मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 1 बोकड आणि 4 पाठी आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला या 2 पाठी पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, पंच स्पेस सर्व काही आपल्या समोर. चारही पाठी 1.5 महिना गाभण आहेत मित्रांनो. उंची 33-34 इंच. चार मधल्या या 2 पाठी आणि यानंतर या 2 पाठी पहा. एक पाट 2 दात आहे, एक पाट 4 दात, एक पाट आदंत आहे 7 महिन्याची आणि एक पाट 6 दात. अशा 4 पाटी आहेत. 1.5 महिना गाभण आहेत चारी पण. उंची 33-34 इंच. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. आणि यानंतर हा पहा बोकड. हा बोकड आहे 2 दात झालेला, उंची 33-34 इंच, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. प्युअर बीटल आहे मित्रांनो. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. गाव वरफळ, तालुका परतूर, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 8459553605. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.